नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आपण आज 40 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूया. त्याचबरोबर मी तुम्हाला कुठल्या भागामध्ये किती अंतर मिक्स करायचं आणि आपला कुठला भाग कसा कटिंग करायचं हे तुम्हाला मी एकदम स्पष्टपणे सांगणार आहे. म्हणजे तुमचे जे ह्याच्या पुढे जे ब्लाऊज कट करचाल 28पासून 48पर्यंत कुठलाही ब्लाऊज एकदम सहज कट करू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा चार्टचा लिंक देईन. आपला एक कटोरी ब्लाऊजचा चार्टचा व्हिडिओ अपलोड आहे, त्याची लिंक देईन. त्याप्रमाणे तुम्ही साईजनुसार शोल्डर, गळा रुंदी, मुंडा कसं घ्यायचं ते तुमच्या बरोबर लक्षात येईल. हे आपला 40 साईजचा ब्लाऊज आहे. तर 40 साईजच्या ब्लाऊजला प्रॉपर उंची किती पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला गळा रुंदी, शोल्डर, मुंडा कसं घ्यायचं, आकार कसे द्यायचे, कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं, हे सगळं तुम्हाला डायग्राम म्हणजे आकृती काढून घेऊन दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. सुरुवातीला बघा, तयार उंची आपली 14.5 आहे. अर्धा इंच, सॉरी, 1 इंच मार्जिन 15.5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला आपला 40 साईजचा ब्लाऊज आहे. गळा रुंदी आपण 3 इंच घेतलेले आहे. शोल्डर आहे ते आपल्याला 3.5 इंच घ्यायचं आहे, बरोबर. समोरचा गळा आपला 6.5 आहे, मार्जिनसाठी अर्धा इंच 7 इंच, 7 इंचाला एक मार्किंग केलं. त्याच्यानंतर आपण इथं बरोबर वरी किती घेतलं आपण, गळा रुंदी 3 घेतली, मग इथंही आपण बरोबर 3लाच मार्किंग करायचं आहे. वरती खाली डबल माप बघायचं, म्हणजे आपलं माप जे आहे ते चुकत नाही. आणि पट्टीनं आपण हे मार्किंग करून घ्यायचं आहे, बॉक्स करायचा पट्टीने. आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. 40 साईजचा ब्लाऊज आहे तर मुंडा आपल्याला इथं बरोबर 6.5 इंच घ्यायचा आहे. 40 साईजच्या ब्लाऊजसाठी मुंडा आपला तयार 6 येतो, अर्धा इंच मार्जिन म्हणजे आपण इथं 6.5ला मार्किंग करून घ्यायचं आहे, बरोबर. इथं आपलं बरोबर 3.5 इंच आहे का बघायचं, कारण वरती आपण 3.5 इंच शोल्डर घेतलं आहे, मग शोल्डर कमी जास्त होऊ नये म्हणून डबल माप काढायचं. आता छातीचा चौथा भाग आणि मार्जिन घ्यायचा आहे. 10 इंच छातीचा चौथा भाग, 40चा ब्लाऊज आहे म्हणून मार्जिन पुढे 1.5 इंच.
ठीक आहे, हे झालेलं आहे आपलं. आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचे आहेत. मुंड्याचे आकार आपल्याला 1.5 इंचाचा आणि 1 इंचाचा. हा असा पसर खालून आकार आला पाहिजे, म्हणजे ब्लाऊजमध्ये घोळ चुना काय असतात ते पडत नाहीत बिलकुल. हा आपला आकार आहे तो बाहेरचा आहे 1.5 इंचाचा. आता 1 इंचाचा बघू शकता हे आकार कसे परफेक्ट आलेले आहेत. हे असेच आकार पाहिजे आपल्याला, म्हणजे ब्लाऊज आपला व्यवस्थित येतो. बघू शकता तुम्ही आकार किती व्यवस्थित आलेले आहेत. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. क्रॉसपट्टीचं माप टाकताना 3 घ्यायचं आहे हुकलूकच्या बाजूला. परत इथंही आपल्याला एक 3ला आणि एक 3.5ला मार्किंग करायचं आहे. सुरुवातीला 3.5ला मार्किंग करायची आणि परत 3ला करायची, म्हणजे आपल्याला वरी अर्धा इंच कर्वमध्ये ते मार्क करून घ्यायचं असतं, म्हणजे आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित येते. त्याच्यानंतर आता आपल्याला सरळ लाईनवरती आपल्या 3 इंचाला मार्किंग करायचं आहे. आणि हे कर्वमध्ये आपल्याला असं क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही क्रॉसपट्टी आपली एकदम व्यवस्थित आलेली आहे. हे बघा असं आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. हे आपलं छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिनचा मध्य 10 आणि 10.5 आणि 11.5चा मध्य, 11.5चा मध्य काढायचा आहे आपल्याला. असा डबल फोल्ड घेऊन. त्याच्यानंतर आता आपल्याला इथून खाली 2.75 किंवा 3 इंचाला मार्किंग करा. 3 इंचाला मार्किंग केलेलं आहे. वरी आपण गळ्याला 1 इंचाला घेतलेला आहे. बघू शकता कटोरीचं आपलं परफेक्ट मार्किंग झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे माप झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला ह्यामध्ये कुठला भाग किती घेतला, आपलं उंचीमध्ये कसं मिक्स केलं हे तुम्हाला मी आता सविस्तर सांगणार आहे. तर बघा सुरुवातीला आपली ही जी आहे ती उंची आहे, ही आपली काय आहे उंची आहे. उंची आपली किती होती तयार होती आपली 14.5. आपण मार्जिन मिक्स केलं 1 इंच बरोबर आपली उंची किती झालेली आहे 15.5 इंच आपली उंची झालेली आहे, बरोबर. उंचीमध्ये आपण किती मिक्स केलं 1 इंच मिक्स केलं. त्याच्यानंतर आपण ही गळा रुंदी घेतली, ही काय आहे आपली गळा रुंदी किती घेतलेली आहे आपण? 3 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आपण. त्याच्यानंतर आता आपला समोरचा गळा आहे, हा समोरील गळा किती आहे आपला? तयार आहे 6. आपण त्यामध्ये मार्जिन मिक्स केलेला आहे अर्धा इंच, म्हणजे किती झालेला आहे हे बरोबर 6.5 इंच हे झालेलं आहे आपल्या समोरच्या गळा. ह्याच्यावरून आपल्या काय लक्षात आलं की समोरचा गळा तुमचा जेवढा असेल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच मिक्स करायचा आहे. हा भाग आहे तो आपला शोल्डर आहे. शोल्डर घेतलेला आहे आपण 3, तयार 3 आहे, अधिक त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं बरोबर आपलं शोल्डर किती झालेलं आहे 3.5 इंच आपण इथं घेतलेलं आहे. म्हणजे तयार शोल्डर आपलं 3 इंच होणार आहे. अर्धा इंच मिक्स केलं मार्जिनसाठी बरोबर 3.5 इंच इथं घेताना घेतलं, तयार 3 इंच होणार आहे. हा आहे आपला मुंडा. मुंडा आपला तयार आहे 6 इंच, त्यामध्ये अधिक अर्धा इंच मिक्स केलं बरोबर आपण 6.5 इंच इथं मुंडा घेतलेला आहे. म्हणजे तयार मुंडा आपला हा 6 इंच होणार आहे. म्हणजे यामुळे तुम्हाला मुंड्यामध्ये पण अर्धा इंच मिक्स करायचं असतं हे लक्षात आलेलं आहे. आता आपला हा जो आहे चौथा भाग आहे आपला छातीचा, किती आहे 10 इंच आणि त्यामध्ये प्लस आपण शिलाई मार्जिन किती मिक्स केलेलं आहे 1.5 इंच. हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे 1.5 इंच. छातीचा चौथा भाग आणि हे आपलं शिलाई मार्जिन, हे शिलाई मार्जिन आहे ते आपलं हे आहे बरोबर. त्याच्यानंतर आता आपली क्रॉसपट्टी आहे. क्रॉसपट्टी आपली हुकलुकच्या साईडला किती असते? तयार 3 होणार आहे. अर्धा इंच मार्जिन बरोबर 3.5 इथं घ्यायची आणि इकडे घ्यायची आहे 3 इंच. ही क्रॉसपट्टी आहे आपली. इथं 3.5 इथं 3 बरोबर. आता ही क्रॉसपट्टी झाली आहे. कटोरीचं माप टाकताना आपल्याला छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जिन आहे याचा आपल्याला बरोबर काय काढायचं आहे, मध्य काढायचा आहे. कशाचा मध्य काढायचा आहे? छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिनचा तुम्हाला बरोबर मध्य काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मुंड्यापासून खाली 1 इंचाचा मुंडा आहे, तिथून तुम्हाला खाली 2.5 इंच अंतर घ्यायचं आहे. सॉरी, 2.5 इंच नाही, अंतर आपल्याला 40 साईजचा ब्लाऊज आहे तर 3 इंच घ्यायचं आहे. 40च्या आतमध्ये आपल्याला अंतर आहे ते 3 इंच 2.5 इंच घ्यायचं आहे. 40च्या पुढच्या ब्लाऊजसाठी आपण 3 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर समोरच्या गळ्याला आपण इथं 1च इंच घेतलेला आहे.
मग आपल्याला 1 इंचाचा, 3 इंचाचा आणि हा मध्य गोल राऊंडमध्ये जोडून घ्यायचा आहे. आणि हे जे आहे ते आपला मुंडा किती इंचाचा आहे, 1 इंचाचा. हा मुंडा पाठीमागील 1.5 इंचाचा. आणि अशा पद्धतीनं आपण हे आकार देऊन घ्यायचे आहेत. तर बघा हे जे आहे ते आपल्याला कटोरी ब्लाऊजचं कटिंग आहे. कुठल्या भागामध्ये आपल्याला किती इंच मिक्स करायचं हे सांगितलेलं आहे. समोरच्या गळ्यात अर्धा इंच मिक्स करायचं, मुंड्यामध्ये अर्धा, तयार शोल्डर जेवढा आहे त्यामध्ये अर्धा, गळा रुंदी साईजनुसार घ्यायची आहे आपल्याला. उंचीमध्ये पण 1 इंच मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर क्रॉसपट्टीमध्ये जेवढी तयार आहे त्यामध्ये इथं पण अर्धा इंच मिक्स करायचं, इथं पण. कटोरीचं माप कसं टाकायचं, छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन आहे याचा मध्ये काढायचा. 1 इंचच्या मुंड्यापासून 3 इंच घ्यायचं, समोरच्या गळ्याला 1 इंच घेऊन हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे, म्हणजे तुमचं परफेक्ट असं कटोरीचं माप तयार होणार आहे. ठीक आहे, तर हे झालेलं आहे आपलं बरोबर मार्किंग. तर आता आपण हे कट करायचं आहे, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल.